दिवाळीच्या सुट्टीची मजा भारी होती, 10 दिवस केलेली गंमत न्यारी होती. दिवाळीच्या सुट्टीची मजा भारी होती, 10 दिवस केलेली गंमत न्यारी होती. शिपाई मामा वर्गामध्ये दिवाळीची वही घेऊन यायचा. शिपाई मामा वर्गामध्ये दिवाळीची वही घेऊन यायचा. एक एक करून वर्गामध्ये सगळ्यांमध्ये वाटायचा. त्या चित्रांमध्ये रंग भरणं किती कठीण वाटायचं. त्या चित्रांमध्ये रंग भरणं किती कठीण वाटायचं. ती गोळाबेरीज गणिताची सगळं नकोसं व्हायचं. फराळाचे चित्र मला कधीच जमले नाही. फराळाचे चित्र मला कधीच जमले नाही. आणि व्याकरणाचे कोडे मला जराही सुटले नाही. शेवटच्या पानावर बाबा तुळस छान काढायचे. शेवटच्या पानावर बाबा तुळस छान काढायचे. जिलेटिनचे कवर घालून वही छान सजवायचे. सगळी सुट्टी फक्त मजा करण्यात जायची. सगळी सुट्टी फक्त मजा करण्यात जायची. आणि दिवाळीची वही नेहमी शेवटच्या दिवशी भरायची. दिवाळीची वही नेहमी शेवटच्या दिवशी भरायची.